रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावे, लोणार शहरात शेकडो मुस्लिम बांधवांनी केली विनंती. मुस्लिम धर्माचे धर्मगुरू व संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज गोदावरी धामबेट सरलाचे मठाधिपती यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करून समाजाच्या भावना दुखावल्या. सिन्नर तालुक्यातील पंचाळ गावात प्रवचन दरम्यान इस्लाम धर्माचेच नाही तर संपूर्ण जगाला शांती, अहिंसा व प्रेमाचे संदेश देणारे हजरत मुहम्मद पैगंबर यांच्याविषयी व मुस्लिम धर्माविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्यामुळे लोणार शहराच्या हजारो मुस्लिम बांधवांनी लोणार पोलीस स्टेशन ठाणेदार निमिष म्हेत्रे व तहसीलदार भूषण पाटील यांना तक्रार दिली. यावेळी मुस्लिम बांधवांनी महंत रामगिरी महाराज दोन समाजात तेढ निर्माण करून मुस्लिम हिंदू एकतेला भंग करण्याचा प्रयत्न करत आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर व येवला जिल्हा नाशिक या ठिकाणी रामगिरी बाबावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोणार इथंही रामगिरी बाबावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी नम्र विनंती लोणार तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.